पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल सोशल मीडियावर अश्लील आणि आक्षेपार्ह टिप्पणी करणाऱ्या इसमावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी समस्त धनगरी समाज बांधवांनी शनिवारी खुलताबाद पोलीस ठाण्यामध्ये निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुनील गोपाळराव उभे या व्यक्तीनं फेसबुकवरील व्हिडिओ खाली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावर अश्लील भाषेमध्ये टीका केली. या प्रकारामुळे संपूर्ण धनगर समाज तसेच महाराष्ट्रातील जनतेच्या भावना तीव्र स्वरूपात दुखवल्या असून समाजामध्ये संतापाची लाट उसळली आहे. धनगर समाज बांधवांनी या प्रकरणी संबंधित पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांना निवेदन सादर करत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. जर संबंधित इसमावर तातडीनं गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. Amol Kale, star Maharashtra news.
काल लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या बाबतीत एक अत्यंत वाईट विधान एका व्यक्तीने केलेलं आहे. त्याचं नाव आहे सुनील गोपाळराव उभे. ही व्यक्ती पुणे येथील रहिवासी असावा आणि ज्यावेळेस ही सोशल मीडियावर ही पोस्ट व्हायरल झाली त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात या राजमाताला मानणारे धनगर समाजच नव्हे तर सर्व जाती धर्मातील लोकांनी एक निषेध व्यक्त केला. आणि अशी जी ही वृत्ती आहे, हा कुठल्या जातीचा जातीचा असो का याला आरोपीला ही जात नसती, एक ही गुन्हेगार वृत्ती आहे. या गुन्हेगार वृत्तीला शासनाने आणि पोलीस प्रशासनाने याला त्वरित अटक केली पाहिजे. आणि जो राजमाता अहिल्यादेवीच्या बाबतीत त्यांना जे उद्गार केले, जे वाक्य वापरले ते अत्यंत दुर्दैवी आणि वाईट आहे आणि एका मनोविकार व्यक्तीचं हे काम असलं पाहिजे. त्याला पोलिसांनी आम्ही खुलताबाद तालुक्याच्या वतीनं आज सर्व धनगर समाज बांधवाच्या वतीनं खुलताबाद येथील पोलीस ठाण्यात निवेदन दिलेलं आहे. याला त्वरित अटक करावी आणि याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी एवढी संपूर्ण धनगर समाज बांधवाच्या वतीनं विनंती करतो आणि थांबतो. याला अटक नाही झाली तर आम्ही संपूर्ण जिल्ह्यात एक आंदोलन उभं करू. खुलताबादपासूनच संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा एक मोठं आंदोलन उभं राहील याची आम्ही एक इशारा देत आहोत प्रशासनाला. याला काही तासाच्या आत हा अटक.
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.